नमस्कार, माझाची संवादयात्रा या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळत नाही तर कधी निसर्गाच्या अवकृपेनं पीकच उगवत नाही. अशामध्ये सरकार कर्जमाफी कधी करणार याची प्रतीक्षा सध्या शेतकरी करतोय. पण शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना नेमकं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल काय वाटतं? बीड जिल्ह्यातील कुर्ला गावात माझाची संवादयात्रा पोहोचली आहे आणि महिला शेतकरी या खऱ्या अर्थानं घरगाडा चालवतात, त्यांना कर्जमाफीबद्दल नेमकं काय वाटतंय हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी गोविंद शेळके यांनी.
ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून असते आणि शेतीची अर्थव्यवस्था पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून या महिला शेतकरी पूर्ण करत असतात. एकीकडे शेतीमध्ये राब राब राबायचं आणि त्यानंतर घरातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आर्थिक गणित जुळवायचं काम जर कोण करत असेल ना ग्रामीण भागामध्ये तर त्या महिला करतात. आणि म्हणून शेतकऱ्याला जी कर्जमाफी करायची आहे त्या कर्जमाफीबद्दल या महिला शेतकऱ्यांना काय वाटतं हे आम्ही आता या संवाद यात्रेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काय नेमकं असं होत आहे, शेतकऱ्याचं गणित आर्थिक जुळतं का दरवर्षी आणि याचा परिणाम एकूण घरावर कसा होतो, कारण घरचं काम महिला करत असतात.
घरचं काम करत असतात, कारण महिलांनाच पूर्ण घरातली तडजोड करावी लागते. पुरुषांनी जरी कामं केली तरी पैसे आणून देतात, तू एवढ्याच पैशामध्ये तू घर चालवलं पाहिजेस असं दिलं असतं. मग त्यामध्ये तिला आता दिवसभराचे 20 रुपये दिले तर त्यात तिला पूर्ण घराचं कुटुंबाचं भाजीपासून लेकराचा खर्च, शाळेचं आलं, वया, पुस्तक, पेन, वही पूर्ण तिला त्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट करावी लागते. कर्जमाफी जर झाली तर आम्ही असं चांगल्या प्रकारे आम्ही आमचं घर चालवू शकू, आमच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण देऊ शकू, जेणेकरून आमचे मुलं मोठी होतील, कुठेतरी 4-2 पैशाची नोकरी करतील, त्यामुळे आमचं घर चांगलं चालेल. आम्ही शेतीमध्ये हातभार लावून मग शेती सुधारू. तर आम्हाला असं वाटतंय की सरकारने आमच्या मायबापांनी आमचं कर्जमाफी करावं.
जर शेतीचं त्या सरकाराकडून कर्ज घेतलं तर इथून पुढे सावधनी पीक काढते आणि त्यांचं कर्ज परत फेड करते. पण ह्या वर्षी निसर्गाने, गेल्या वर्षी तर पाऊस पडलाच नाही, तर काही आलंच नाही. ह्या वर्षी पाऊस पडला तर सगळे पिकं घेऊन गेला. बाजरीचं पीक तर 4 आणि हिशानी सुद्धा रुपयातून शेतकऱ्याच्या हाती लागलं नाही. आणि जी काही पीक हाती लागलंय तर ते शेतकऱ्यांना खावा असं सुद्धा पीक नाही. ज्या वेळेस लई भूक लागन तेव्हा शेतकरी ती भाकरी हातात घेतो आणि खातो.
60-70 हजार रुपये तर खर्चच करावा लागतो शेतीला, तेवढ्याचा तर मालच होत नाही. काय करतो, काय करता येते पुढं?
मग खर्च कसा भागवता?
मग कसा काय तसंच भागावं लागतो ना, कसं याजानी फिजानी काढून लोकाचे कसं तरी भागावं लागतंय न करावं लागतंय ना कसं तरी.
मग आता ही कर्जमाफी मिळाली तर
मग होईल ना काहीतरी, कर्जमाफी मिळाल्या सुखी चल ना जरा. हा,
पण आर्थिक मेळ बसतो का घरामध्ये सगळा?
कशाचा मेळ बसतोय, बसवावं लागतो कसं तरी.
2 एकर जमीन आहे, आमचं त्याच्यात काहीच भागत नाही. आम्ही मंजुरी करतो लोकाची. आमचं कर्ज एवढं जर माफ केलं तर आमचं सगळं भागन. आम्हाला लोकांचे 10 पैसे तरी काढावंच लागत येत याजाने. शेतकऱ्याच्या जर इतके हे जर होत असलं, आम्हाला लोकांचे 10 रुपये शेकड्याने पैसे काढावं लागत आहेत. आज एखाद्याने जर 5 रुपये शेकड्याने घेतलं, ते म्हणतो की माझे आजच पैसे टाक, मग त्याला 10 रुपये शेकड्याने काढून पैसे द्यावे लागतात. एवढं जर माफ जर केलं सरकारने तर आमचं सगळं भागन.
व्यवसायाची परंपराच आलेली ती समजा, ह्याचं काढायचं त्याला द्यायचं, त्याचं काढायचं त्याला द्यायचं, त्याचं काढायचं त्याला द्यायचं, ते चालूच आहे समजा. ते हे जवळजवळ 2-4 5-7 वर्ष झाली हे चालूच आहे.
किती दिवसापासून तुम्ही बघताय हे सगळं? म्हणजे
म्हणजे हातात व्यवहार आल्यापासून ती माहिती झाली, अगोदर माहिती नव्हतं.
काय होतं नेमकं?
नेमकं हे काय, ह्याचे काढायचे त्याला द्यायचे, त्याचे काढायचे त्याला द्यायचे. का तर शिक्षणाचं आलं, शेतीत खर्च आला, पाऊसच नाही पडला, घरात लय मोठे माणसं, कुटुंब लय मोठं होतं, त्यामुळे आमचं काय भागलंच नाही. त्यामुळे अडचणीतच आहे सारखं. अडचण असंच करावं लागतं.
दरवर्षी असंच करावं लागतं?
ही अडचण एवढी दूर केल्यावर मग काय तर होईल समजा त्याच्या पुढं.
पण तुम्ही सगळ्या शेतकरी महिला आहेत, स्वतःची शेती असतानाही दुसऱ्या शेतामध्ये राबावं लागतं?
हा, दुसऱ्या 24 तास दुसऱ्या एवढे शेतीवर भागत नाही ना साहेब. हो, दुसऱ्या शेतात जातो आम्ही.
अच्छा.
हो.
आणि मग आता हे जे कर्जमाफीचं चाललंय सगळं, कर्जमाफी मिळाली तर
हा, थोडं संरक्षण चांगलंच होईल ना आम्हाला.
आमच्याकडे 4 एकर जमीन आहे.
आणि कर्ज किती आहे?
आमच्याकडे 2 लाख रुपये कर्ज आहे बँकेत.
मग ते हे फेडायचं म्हटल्यानंतर शेतीवर भागतंय?
नाही भागत की शेतीवर. काय शेतीवर पाऊस जास्त झालाय तर सारं यंदा गेलंय आणि गेलं तर गेलंय. आता यंदा कापसाने अंग खाजत आहेत, तर कापसाला भाव सुद्धा नाही, तर कशाने फिटेल? फिटायचंच नाही ना कर्ज.
अच्छा. आणि काय कापसाला भाव बाजार
भावच नाही. आता कापसा घेतच नाही तर अंग खाजायला लागलेत. मग त्याला त्या कापसाला तरी भाव द्या ना जास्त. कापसाला बी चांगली हे नाही, भाव नाही.
कसा कसा खर्च उचललाय ते मलाच माहिती. ह्याचं याजाने काढायचं त्याला द्यायचं, त्याचं काढायचं त्याला द्यायचं, असं नुसतं चालतच चाललो, दुसरं काहीच नाही.
किती वर्षाला कर्ज आहे?
2 वर्ष झालं. मागं फेडलं होतं बळच कसं तरी येज हेज. आज ह्या वर्षी तर काहीच नाही. आता एक दुसरी मुलगी लग्नाला आली, मुलगा शिकवतोय. आवतावाल्याला लावाय गेलं तर आवतावाले म्हणतात आज मोकळा नाही मी, तवर पडक पडती शेती पाऊस आला की. फवाऱ्याला गडी लावाय गेलं की गडी भेटत नाही, तवर सगळा कापूस रोगाने खातोय. कापूसामुळं तूर पेरली होती तर तूर बी तशीच पडली, त्याला भाव नाही म्हणून. बघायला कोण नाही, त्याच्यामुळे लय अडचणी येतात. हे जर शेतीचं कर्ज माफ झालं तर लय सरकारचे उपकार होतील.
महिला शेतकरी म्हणून घरातला जो अनुभव असतो तो एकतर लहान मुलं असली की शिक्षणाचा खर्च आहे, मोठे झाले की लग्नाचा खर्च आहे, ह्याचा ताळमेळ कधी शेतीतून बसलेला आहे का? म्हणजे तुमच्या आजूबाजूला सगळ्या महिला काय होतं नेमकं?
नाही बसलेलं, शेतीतून नाही बसत. कारण का तर कुणाचं बीडमध्ये जाऊन काही काम करावं लागतं, नाही तर साल महिना धरावा लागतो. शेतीतून शेतीला समजा जरी 1 लाखाचं शेतीत पीक झालं तर 50-60 हजार रुपये तर ते शेतीला जातात. नंतर त्यातले 20-25 तरी घरातून पैसे ठेवावे लागते. टायमाला समजा सावकार बी देत नाही ना पैसे, मग जर काही नाही राखून पैसे ठेवले तर बाहेरून पैसे भेटत नाही.
खरं तर एवढ्या सगळ्या महिला शेतकरी आहेत, आता सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की घराची आर्थिक जी तजवीज असते ती मात्र कधीही शेतीच्या उत्पन्नावर भरून निघत नाही आहे आणि त्यामुळं जर शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली तर खऱ्या अर्थानं या सगळ्या महिला शेतकऱ्यांना हातभार लागू शकेल. किमान पुढच्या भांडवलाची तयारी हे सगळे महिला शेतकरी या कर्जाच्या माफीतून मिळू शकतात. गोविंद शेळके, ABP Majha, कुर्ला, बीड.